होय हो, उठा बरं, उठा. तुम्ही लय वेळचे बसेला बरं का. हा, खातान बसता, खातान बसता, ते डबडे घेऊन बसता, ते डबडे घेऊन. हा, उठा लवकर आणि भांडे घासा, घासा लवकर, उठा.
ए येडे डोक्षाचे, तू काय पागल बिगल झाली काय? एक चांगला सपाटा दिला असा ठेवून. भांडे घासायला लावती का मला? हा, पिशी झाली काय तू? मला सांगते का भांडे घासायला? मी नाही घासत, जा.
होय हो, हा, सकाळपासून उठली तशी मी काम करते. हा, भांडे घासते, धुणं धुते, स्वयंपाक करते, हे करते, ते करते, फरशी पुसते, तुमच्या लेकराचे ढुंगणं धुते. हा, आणि म्हणता मी नाही करत, मी नाही करत. मी का तुमचं उपत घेतलं का? हा, लेकराची संडास साफ करायला, धुणं द्यायला, भांडे घासायला, स्वयंपाक करायला मी का तुमचं उपत घेतलं का? हा, एक रुपयाचं बिना पगारीचं काम करते मी, 24 तास ड्युटी करते बिना पगारीची. सरी मला म्हणतात तू नाही करत, तू नाही करत, तू नाही करत. आजच्या दिवस आता या टायमापासून माझ्यावर काम करून बघा उद्या सकाळपर्यंत, बरं का?
अगं बायाचे कामच आहेत ते, धुणं भांडे कपडे धुणं, फरशी पुसणं, संडास साफ करणं, बायाचंच काम आहे ते. का माणसानं साफ करावं का संडास मग ते?
हं? मला जेव्हा बघायला आले ते तेव्हा आता लई तोंड वर कर करून सांगू लागले. हा, तुमच्या पोरीला कुठं काहीच करायचं काम नाही, कुठंच जायचं काम नाही, पाणी भरायचं काम नाही, धुणं द्यायचं काम नाही, ढुंगणं द्यायचं काम नाही. हं? आता काय झालं, काय झालं आता?
लेकर आहेत का ते? आपलेच लेकर आहेत ना? आपल्या लेकराचे का लोक धुतील का ढुंगणं? येडी झाली का तू? लोक येतील का लोक ढुंगणं धुयाला? हा, पिशी झाली का तू?
आहाहाहाहा. आपले नाही ते आपले, तुमचे ते तुमचे. आपले कुठं काय कशाचे आले आपले? तुमचे ते तुमचे.
मयावाले तर मी घेऊन जातो माझ्या लेकराला. आणि आता कसे, आता कामाच्या वेळेस मला म्हणते की तुमचे लेकर आहेत तुमचे, नाही का? येडी बिडी झाली तू, लय खुडी झाली तू डोक्यानं, पागल झाली माहितीये. भांड्याच्या भांडणावरून तू दुसरा नवरा करायला निघाली. अगं तुला डोकं नाही राहिलं गड्या, खरंच तू लय पिशी झाली लय. तुला ना माहेरालाच पाठवतो मी आता, तुझ्या बापाकडेच पाठवतो, कर काय करायचं ते.
तुम का माय बापाचा भेव दाखवा लागले का? झुका नाही, झुकेगा नाही साला पुष्पा, पन्ना बित्तेले.
होय ग, तुझ्या अंगात काय पुष्पा आला काय आता? काय खरं नाही झाली तू. पुष्पा आला अंगात म्हणलं की झाली, पिशीच झाली.
मला बॅट दाखवतोस का? मला बॅट दाखवतोस? उठल, उचल भांडे, भांडे उचल. काय बॅट दाखवतो मला? उचल भांडे.
तुला मारायची काय गरज आहे? उचलतो, थांब, उचलतो मी.